अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मी तुम्हाला एक 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता आणि त्यात सांगितलं होतं की जर आपण संकल्पयुक्त श्री स्वामी चरित्र सारा अमृताचं पारायण केंद्रामध्ये जाऊन केलं तर आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. हे त्रिकालवादी सत्य आहे आणि त्यात मी सुद्धा आहे, कारण की मी स्वतः ते पारायण केंद्रामध्ये जाऊन केलेलं आहे आणि स्वामी महाराजांनी मला अनुभवसुद्धा दिलेला आहे. आता मी तुम्हाला सांगते माझ्या बाबतीत काय घडलं आणि कशा पद्धतीने स्वामी महाराजांनी त्याच्यामधून मला बाहेर काढलं. मी तर असं म्हणेल की स्वामी महाराजांना माझ्याकडून सेवा करून घ्यायची होती म्हणून ते संकट माझ्यावर आलं असणार आहे. मी तुम्हाला थोडक्यात सांगते माझ्यासोबत काय झालं आणि मी कशा पद्धतीने सेवेला जाण्याचा निर्णय घेतला किंवा केंद्रामध्ये जाण्याचा निर्णय का घेतला तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी तुम्हाला कळकळून विनंती करते मैत्रिणींनो, जर तुमच्या आयुष्यात खरंच काही संकट असेल, जर तुम्हाला कुठेच मार्ग सापडत नसेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन श्री स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण करा. तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी महाराजांची प्रचिती येईल, कारण की करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. आपल्याकडून सेवा करून घेणारे स्वामी महाराज आहेत, आपल्या संकट आणणारे स्वामी महाराज आहेत, त्यातून निवारण करणारे स्वामी महाराज आहेत आणि आपल्याकडून सेवा पूर्ण करून घेणारे सुद्धा स्वामी महाराज आहेत. जेव्हा हा विश्वास निर्माण होतो ना तेव्हा आपण ह्या संकटातून बाहेर निघून गेलेलो असतो. आणि अगदी त्याच बाबतीत माझ्याकडून झालं, कारण की महाराजांनी एवढं मला दुःख दिलं आणि एवढी माझ्याकडून सेवा करून घेतलेली आहे आणि त्यातून त्यांनी बाहेरसुद्धा मला काढलेलं आहे. थोडक्यात माझा अनुभव तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर तुम्ही स्वतः केंद्रामध्ये जाऊन श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायणसुद्धा करणार आहात. तर मैत्रिणी, मी तुम्हाला सांगते की मला 5.5 वर्षाचा मुलगा आहे आणि मी सेकंड टाईम प्रेग्नेंट राहण्याचा विचार केला होता की चला आता आरुष मोठा झाला आहे आणि आता आपण दुसऱ्या बेबीचा विचार करायला काहीच अडचण नाही आहे म्हणून. आणि दिवाळीच्याच पिरियडमध्ये माझी प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली. आल्याच्यानंतर सगळेच घरामध्ये आनंदात होते, त्याबद्दल विषयच नव्हता. परंतु एक 4-5 दिवस झाले प्रेग्नन्सी टेस्ट घरी केली आणि 4-5 दिवसाच्या नंतर माझ्या ओटी पोटामध्ये भयंकर दुखायला लागलं. इतकं दुखायला लागलं की मी थोड्या वेळ स्वयंपाकाला जरी उभा राहिले तरी माझं ओटी पोटामध्ये दुखायचं. मी चालणं बंद केलं होतं. थोडं जरी मी चालले ना तर माझ्या ओटी पोटामध्ये पाठीमध्ये भरपूर दुखायचं, असं कळ मारल्यासारखं व्हायचं. त्यामुळे आम्ही पटकन डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरांना सांगितलं की आम्ही घरी टेस्ट केलेली आहे आणि पोटामध्ये तर भयंकर दुखतंय. त्यांनी आम्हाला कोणतीच ट्रीटमेंट दिली नाही. त्यांनी अगोदर आम्हाला सांगितलं की तुम्ही सोनोग्राफी करून या. सोनोग्राफीमध्ये आपल्याला समजेल की तुमचा एक्झॅक्टली तुमचा गर्भ कुठे राहिलेला आहे, कारण की एक तर तो ट्यूबमध्ये जातो किंवा तुमच्या गर्भपिशवीत जातो. जर गर्भपिशवीत गेलेला असेल तर तो चांगला असतो, ट्यूबमध्ये जर गेलेला असेल तर तो आपल्याला लवकरात लवकर बाहेर काढावा लागेल, यामुळे तुमच्या जीवालासुद्धा धोका तयार झालेला असतो.
त्यामुळे आम्ही कोणताही निर्णय न घेता पटकन डॉक्टरकडून अनुरंग इथं फाट्यावरती अनुरंग आहे तर तिथे जाऊन आणि सोनोग्राफी सेंटर आहे तिथे जाऊन सोनोग्राफी केली आणि त्यात समजलं की नाही, it's okay आहे, तुमचा गर्भ पिशवीतच आहे, फक्त गर्भ अजून आलेला नाही. साहजिकच आहे की मी एकच महिना झालता आणि एक 10-15 दिवसामध्येच मी सोनोग्राफी केली, त्यामुळे गर्भ पिशवीत येणार नव्हतं हे लक्षात आलं होतं, पण सॅक व्यवस्थित तयार झालेली आहे असं म्हटले आणि डॉक्टरांनी त्यानंतर मला गोळ्या दिल्या. माझ्या 30 दिवसाच्या गोळ्या संपल्या तरीही मला कसलाच फरक पडत नव्हता. एक 2-3 दिवस झाले की माझ्या ओटीपोटामध्ये भयंकर दुखायचं, असं वाटायचं की आता काहीच खरंच नाही आहे, एकतर मी राहील किंवा हे गर्भपात तरी होईल असा माझ्या डोक्यामध्ये विचार यायचा. त्यामुळे मी दिवाळीसुद्धा फक्त करायची म्हणून केली, कसलाच आनंद नाही, काहीच नाही. आणि त्यामुळे गावाकडे सुद्धा गेलो नाही, कारण की प्रवासही नाही केला. असं वाटलं की गर्भच अजून पिशवीमध्ये आलेलं नाही आणि जर आपण गावाकडे गेलो आणि जर गाडीमध्ये खालीवर झालं किंवा आपला पाय फिसकला, आपण पडलो तर जो येणार आहे गर्भ तर तो सुद्धा येणार नाही. त्यामुळे तीही रिस्क आम्ही घेतली नाही, आम्ही घरीच राहिलो. आणि त्या काळामध्ये, दिवाळीच्या काळामध्ये माझा एकही व्हिडिओ तुम्हाला आलेला नव्हता. त्यामागचं कारण एकच होतं की मी प्रेग्नेंट जरी असले तरी माझी मानसिकताच नव्हती कोणत्या गोष्टी करण्याची. सगळा विचार त्या गर्भपिशवीमध्ये गर्भ आलाय का नाही, ओटीपोटात दुखतं यावरती होता. आणि एक दिवस असंच आमच्या सोसायटीमध्ये खाली बसले तेव्हा आमच्या सोसायटीमध्ये एक आवटी काकू आहे, त्या बोलतात तर सहज मला असं म्हणून गेल्या की मी आहे ना श्री स्वामीचरित्र सारामृताचे 5 पारायण केंद्रामध्ये केले आणि माझी इच्छा पूर्ण झाली. आणि त्या क्षणाला मलाही असं वाटलं की आपणही केंद्रामध्ये जाऊन 5 संकल्पयुक्त पारायण करायला हवे आणि आपल्या आयुष्यात महाराजांना सांगायला हवं की महाराज माझ्या ओटीपोटामध्ये भयंकर दुखत आहे आणि त्यातून तुम्ही मला बाहेर काढा. त्यामुळे मी महाराजांची आज्ञा म्हणा किंवा महाराजांनाच माझ्याकडून हे करून घ्यायचं होतं असं म्हणा, मी कसला विचार न करता केंद्रामध्ये गेले आणि पारायण सुरुवात केली. म्हणजे संकल्प नव्हता केला की महाराज माझ्याकडून 5 पारायण करून घेऊ द्या, माझ्याकडून 7 पारायण करून घेऊ द्या, कारण की मी प्रत्येक वेळेस दर गुरुवारी केंद्रामध्ये जाते. तर मी असं ठरवलं जेवढा दिवस मला केंद्रामध्ये जाणं शक्य होईल 8व्या 9व्या महिन्यापर्यंत तेवढा दिवस मी केंद्रामध्ये जाईल, महाराजांच्या आरतीला हजेरी लावेल आणि तिथे बसून मी श्री स्वामीचरित्र सारामृत वाचेल. कारण की मला माहीत आहे मला श्री स्वामीचरित्र सारामृत वाचायला फार तर फार 1.5 तास लागतो आणि जर फास्ट वाचलं तर 1 तास लागतो, कारण की घरीही मी तेवढं वाचन केलेलं असल्यामुळे मला ते माहीत झालं होतं. आणि मी तरीसुद्धा घरी कधी 7 अध्याय घ्यायचे, कधी 3 अध्याय घ्यायचे, कधी पूर्ण अध्याय घ्यायचे, पण माझं मन एका जागेवर नव्हतं, माझं कंटिन्यू ओटीपोटामध्ये दुखतच होतं. पहिली सोनोग्राफी केली, डॉक्टरने सांगितलं की आता आपण तिसऱ्या महिन्यातली सोनोग्राफी करू, त्याच्यामध्ये सोनोग्राफी करायला नको. पण ओटीपोटातलं मात्र काहीच थांबत नव्हतं. मी केंद्रामध्ये गेले, महाराजांचा मुजरा केला नेहमीप्रमाणे आणि महाराजांना म्हटलं, महाराज माझ्या ओटीपोटामध्ये भयंकर दुखत आहे, एकतर तुम्हाला माझ्या आयुष्यात जर काही चांगलं द्यायचं असेल तर चांगलं द्या किंवा माझ्या आयुष्यात दुःख तरी देऊ नका. कारण की असं वाटायचं आता 2 ते 3, 2-2.5 महिने आपल्या भरलेले आहेत आणि जर परत डॉक्टर बोलले की ऑपरेशन करावं लागेल तर तो त्रासही मला नको होता. द्यायचं असेल स्वामी महाराज म्हणजे बाळ व्यवस्थित द्या किंवा ते लवकरात लवकर काढून टाका असं मी महाराजांना विनंती केली. आणि पारायणला सुरुवात केली. माझे एक पारायण, दोन पारायण झाले. तिसऱ्या पारायणामध्ये मला अक्षरशः ओटी पोटामध्ये दुखणं पूर्णपणे बंद झालं. मी नेहमीप्रमाणे बाळाला काय करायची म्हणजे केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर माझ्या पोटावरती हात ठेवायचे, महाराजांचा आशीर्वाद घ्यायचे. पोटावरती सुद्धा मी थोडंसं अगरबत्तीला जे आपली धूप असते किंवा तिथली काही रक्षा असते ती रस्त्या माझ्या कपाळाला लावायची आणि ती थोडीशी नॉर्मल पोटाला लावायची. असं करत मी नेहमीप्रमाणे पारायण केलं आणि तिसऱ्याच वेळेस दोनच मी पारायण तिथं केंद्रामध्ये केले. तिसऱ्या पारायणच्या वेळेस माझ्या ओटी पोटामध्ये कसलंच दुखत नव्हतं, कारण की माझ्यापासून केंद्र जरी थोडं लांब असून मी चालत जायची. माझ्यापाशी गाडी नाही आहे, स्कूटी नाही आहे, मिस्टर सोडायला तयार होते, परंतु त्यांना सकाळी कॉलेज राहायचं, त्यामुळे मला ते 10:30पर्यंत सोडू शकत नव्हते. मी नेहमीप्रमाणे चालत जायचे, पण मला पहिल्या दिवशी जेव्हा मी चालत गेले तेव्हासुद्धा भयंकर ओटीपोटात दुखलं. दुसऱ्या वेळेस चालत गेले, भयंकर ओटीपोटात दुखलं. तिसऱ्या वेळेस माझं कसलंच दुखलं नाही, कसलंच दुखलं नाही. मग मी महाराजांना म्हटलं की महाराज असंच माझं पोट राहतं, मला पोटात काही दुखून देऊ नका. चौथ्या वेळेस परत पारायण केलं, परत मला चांगला फरक पडला. आणि पाचवा गुरुवार होता, पाचवा श्री स्वामींचा सारामृताचा माझा शेवटचा पाठ होता. आणि त्या दिवशी आम्हाला सांगितलं डॉक्टरांनी की तुम्ही आता NT sonography करा. तिसऱ्या महिन्यामध्ये NT sonography असते, तर ती सोनोग्राफी केली आणि त्यात सांगितलं की आता व्यवस्थित आहे, बाळ गर्भपिशवीत आलेलं आहे, ठोके तयार झालेले आहेत, हातपाय तयार झालेले आहेत, बाळाचं नाक चांगलं आहे, रक्तवाहिनीसुद्धा चांगली आहे, असं ते सगळं व्यवस्थित सांगण्यात आलं. आणि तेव्हा माझ्या जीवात जीव आला आणि समजलं की चला स्वामी महाराजांना आपल्याकडून सेवा करून घ्यायची होती, त्यामुळेच हे माझ्यासोबत सगळं घडलं. आणि आत्ता माझ्या कसल्याही ओटीपोटामध्ये दुखत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्रासही खूप कमी होतो. महाराजांचा आशीर्वाद म्हणायला हवा, कारण की महाराजांना माहीत आहे की माझ्या इथे येण्यासारखं कोणीच नाही, सगळं जे करायचं तुला एकटीला करायचं आहे. तर ते मला शक्ती पण एवढी छान देतात ना की सकाळी माझ्या कोण देवपूजा होती, अध्याय वाचून होतात, दुर्गा सप्तशतीचं पारायण होतं. एवढंच नाही तर मी संत गोपाळ मंतांची सेवा करते, रामरक्षा वाचते, भरपूर सेवा करते. जर तुम्हालाही काही सेवा हवी असेल तर प्रेग्नन्सीच्या काळामध्ये कोणत्या सेवा करायच्या, कोणत्या महिन्यात कोणती सेवा करायची हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट्स करा. मी त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न करेल. आणि सेकंड टाईम जेव्हा आपण प्रेग्नेंट होतो तेव्हा कोणत्या गोष्टींची काळजी करायला हवी, कशा पद्धतीने स्वतःला तयार करायचं आहे, त्याबद्दलसुद्धा मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एक छोटासा अनुभव होता जो तुमच्यासोबत मला शेअर करायचा होता. I hope तुम्हाला माझ्या छोटासा व्हिडिओ नक्की आवडला असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त अनुभव ऐकून तुम्हाला छान वाटणं महत्त्वाचं नाही, तुम्ही स्वतः केंद्रामध्ये जा, तिथे सेवा करा आणि अनुभव घ्या. आणि परत एकदा माझ्या चॅनलवरती या, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.